मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेच्या एक्झिट पोलच्या आकडेवारीवर व्यवस्थित नजर जर टाकली तर एक निष्कर्ष निघतो की या एक्झिट पोलमध्ये महायुती ही प्रचंड पिछाडीवर दिसत आहे. मग नक्की कशी ते पुढील काही मिनिटांमध्ये आपण समजून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र विधानसभेसाठीचे प्रचार संपला, मतदान पार पडलं आणि आता प्रतीक्षा आहे ती निकालाची आणि मोजके काही तास शिल्लक आहेत आणि त्यापूर्वी मग जो वेळ शिल्लक होता मतदान आणि निकालाच्या दरम्यान त्यामध्ये जवळपास चौदा ते पंधरा एक्झिट पोलचे आकडेवारी आलेली आहे आणि या सर्व आकडेवारीवर जर व्यवस्थित नजर टाकली तर यामधून महायुती ही खूप जास्त पिछाडीवर असल्यासारखं दिसतं. मग नक्की कसं, तर मावळत्या सरकारमध्ये, मावळत्या विधानसभेमध्ये मग जी काही आकडेवारी होती त्यामध्ये भाजपचे एकशे पाच इतके आमदार होते, एकशे सहा, त्यानंतर त्यांना अकरा अपक्षांचा पाठिंबा होता. मग शिंदेंचे चाळीस आमदार होते, त्यांच्यासोबत दहा अपक्ष होते आणि अजित पवारांचे बेचाळीस आमदार होते. म्हणजे शिंदेंचे चाळीस, अपक्ष त्यांच्यासोबतचे दहा, पन्नास, अजित पवारांचे बेचाळीस, नव्वद, ब्याण्णव, भाजप सोबतचे अकरा म्हणजे एकशे तीन आणि भाजपचे एकशे सहा म्हणजे एकशे तीन आणि एकशे सहा तब्बल दोनशे नऊ इतकी मावळत्या सरकारमध्ये सरकारची संख्या होती. आणि मग जे चौदा पंधरा एक्झिट पोल आलेले आहेत तर त्यामध्ये एकाही एक्झिट पोलने महायुतीला दोनशे प्लस जागा दाखवलेल्या नाहीत. मग महत्वाची गोष्ट म्हणजे भाजपचे एकशे सहा ही संख्या जर गृहीत धरली तर कोणत्याही एक्झिट पोलने भाजपला एकशे सहा इतकं संख्या दाखवलेली नाही, म्हणजे त्यांची माग पिछेहाटच दाखवलेली आहे. मग शिंदे गटाचं जेव्हा पाहतो तेव्हा चाळीस प्लस दहा पन्नास, शिंदेंना देखील फक्त एका एक्झिट पोलमध्ये त्रेपन्न ते अठ्ठावन्न असं दाखवलेलं आहे. बाकी बारा तेरा एक्झिट पोलमध्ये शिंदेंची देखील पिछेहाट दाखवलेली आहे. आणि अजित पवार यांच्यासोबत जे बेचाळीस जण गेले आहेत त्यांची तर खूप जास्त पिछेहाट आहे, म्हणजे बारा तेरा पासून जो त्यांचा आकडा सुरू होतो तो तीस बत्तीस पस्तीसच्या पुढे जातच नाहीये. म्हणजे कमीत कमी घेतलं आणि जास्तीत जास्त घेतलं तरी पण बत्तीस पस्तीसच. आणि मग जेव्हा भाजपची पिछाडी होतीये, शिंदे गटाची पिछाडी होतीये, अजित पवारांची पिछाडी होतीये, तेव्हा मग एकूण जो सरकारसाठीचं संख्याबळ आहे त्याची देखील पिछेहाट होत असताना दिसत आहे, पिछाडी होत असताना दिसत आहे.
आणि मग हा निकालाचा ट्रेंड हा नक्की काय सांगतो? आणि आत्ता ज्या पद्धतीने महायुतीचे नेते हे अपक्षांसोबत संपर्क साधत आहेत त्यावरून तुमचा निकाल हा लक्षात येऊ शकतो की जर महायुती सत्तेत येणार असती तर त्यांनी अपक्षांना संपर्क करण्यासाठी स्वतंत्र टीम बनवल्या नसत्या आणि सर्वच अपक्षांसोबत संपर्क साधण्याचं काम जे मागच्या एक दीड दिवसापासून सुरू आहे तर ते केलं नसतं. आणि त्यामुळं सर्वे बिर्वे को गोली मारो, सर्वे सोडून द्या, बाजूला ठेवून द्या. काही तासात निकाल आहेत. महायुतीची जशी Exit Poll मध्ये पिछेहाट होत आहे तसंच महायुती सरकारमधून देखील पायउतार होऊ शकते अशी दाट शक्यता आहे. मित्रांनो, माझ्या या निष्कर्षाविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भरपूर कमेंटची वाट पाहतो. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.